आता आम्ही चाललोय समुद्राला. आम्ही चाललोय समुद्राला आता. केशव आणि मी समुद्रावर चाललोय. इकडून रस्ता नाही वाटते आपल्याला जायला, आपला युटर्न घ्यावा लागेल. रस्ता खोदला दिसतो समोरून.
रस्त्याचे काम चालू आहे.
ही आहे आमची मुंबई, अंधेरी वेस्ट मुंबई. जुहू चौपाटी साईड चाललोय आम्ही. हे रस्ता आहे हरिकृष्ण मंदिरचा. मुंबई एकदम छान आहे आमची मुंबई. मुंबईमध्ये दिवसभर फिरलं तर कंटाळा येत नाही, त्यामुळे आम्ही दिवसभर फिरत असतो, आम्हाला कंटाळा येतच नाही. मुंबईमध्ये पण खड्डे, रस्त्यावर खड्डे आहेत भरपूर, जसं आपल्या नांदेडला आहेत. नांदेडला पण रस्त्याला खड्डे भरपूर आहेत, तसं मुंबईमध्ये पण आहेत. हे बघा आमची मुंबई. मुंबईमध्ये दिवसभर फिरा, कंटाळा येत नाही. फक्त एक गाडी झाली, सोबत एक मित्र झाला, संपला विषय. फिरत राहा दिवसभर. खिशात पाणी पियापुरते, नाश्त्यापुरते पैसे झाले तर बस झाले. हा, फिरत राहायचं. मुंबई आमची मुंबई. हे कुठला रस्ता आहे सांगा. हा रस्ता आहे अमिताभ बच्चनच्या बंगल्याच्या मागचा रस्ता आहे. त्या या साईडला अमिताभ बच्चनचा बंगला आहे, त्या साईडला हे समोर आहे ना नारळाचं झाड आहे. कुठून गेली? जाऊ दे. जातो, तुम्हाला अमिताभ बच्चनचा बंगला दाखवतो. एक जुना बंगला, बच्चनचा बंगला, आपल्या बच्चन साहेबांचा. अमिताभ बच्चन. हे बघा, हे इकडे पण अमिताभ बच्चनचा बंगला आहे. हेच आहे पिवळा पिवळा कपडा. इकडे या साईडला चाललोय आपण. इकडे चाललोय पुन्हा हरेकृष्ण मंदिर रोडला. इकडे हरेकृष्ण इस्कॉन मंदिर आहे, इस्कॉन.
इस्कॉन मंदिरच्या बाजूला चौपाटी आहे. मग आपण चौपाटीला जायचं, थोडा वेळ चौपाटीला बसायचं. काय म्हणता पब्लिक? आपला व्हिडिओ आवडला तर कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. नाही केला तर चालेल, तर व्हिडिओ बघत राहा. तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो. जय श्रीराम लिहायला विसरू नका. इकडं ए कोणता रोड आहे? संत ज्ञानेश्वर मार्ग रोड. इकडं आम्ही पिक्चरला येतो. इकडं PVR आहे. हे PVRचं एक मोठं थिएटर आहे, टॉकी आहे, मॉल आहे. इथं एकदम मोठे मोठे हिरो लोक येतात बघायला, पिक्चर बघायला. हे मॉल आहे. आणि आपल्याला बघा आता इकडं हरेकृष्ण मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो हरेकृष्ण मंदिर. हरेकृष्ण मंदिर इस्कॉन अंधेरी वेस्टला आहे. हरेकृष्ण मंदिर इस्कॉन. कधी मुंबईला आलात ना तर इस्कॉनला या, हरेकृष्ण मंदिराचं दर्शन करून जावा. हे बघा हरेकृष्ण मंदिरातले सर्व पुजारी महंत लोक. हे बघा, हे हरेकृष्ण मंदिर आहे. आता आतमध्ये जायचा गेट, प्रवेशद्वार हे आहे. इन आणि तिकडे आउट. हे मंदिर आहे इस्कॉन मंदिर, हरे कृष्ण मंदिर बिहारीला. आणि हे मुक्तेश्वर देवालय. हे बघा मुक्तेश्वर देवालय त्याच्या बाजूलाच आहे हरे कृष्ण मंदिरच्या. आणि आता आपण चाललोय जूला, जू चौपाटीला. आता या बाजूलाच आहे समुद्र. आणि इथे आहे ना कासवाचं गाव आहे. कासव आहे तिथे, भरपूर कासव आहे तिथे. कासवाचं गाव आहे. छान वाटते ना मुंबईमध्ये. या कधीतरी फिरायला मुंबईमध्ये. आपली मुंबई, आमची मुंबई, यायचं फिरायला. खड्डे इथं पण खड्डे आहेत. मुंबईत त्या खड्डे नाहीत का? भरपूर खड्डे आहेत. हे आलं बघा समुद्र. आमचं समुद्र आलं जुहू चौपाटी. अरे बापरे, मोठी गाडी आली. हे बघा, आता गाडी इथं लावायची का आपण? ह्या साईडला लावायची गाडी इथे.
गाडी लावली आम्ही इथे. आता आम्ही चाललो समुद्राला. हे आमचे केशव पाटील आहेत. केशव पाटील, या लवकर. आता बघा, समुद्राला आलो आम्ही. आता बघा समुद्र आपला. कबूतर बघा, कितीतरी कबूतर आहे तिथे. हे बघा, कबूतरच कबूतर. आपल्या मुंबईमध्ये समुद्रावर कबूतरच कबूतर. कसे वाटले कबूतर बघा. असं नाही की मुंबईमधल्या लोकांना कामं नाहीत, फक्त समुद्राला फिरायला येतात. माझ्यासारखे असतात फिरणारे, एन्जॉय करणारे, त्यांना पण समुद्र बघावं वाटते ना. आता दुपारचे काय किती वाजले? 12 वाजले. हे बघा, आहेत, आलेत बाहेर गावून आलेले असतात, काही फिरायला आलेले असतात ते लोक आहेत. संध्याकाळी इथं भीड भरपूर असते. हे बघा, बादशाह पोहतोय समुद्रामध्ये, आंघोळ करतोय. वाटतेस गावा कोणाला असेल, त्याची बॅग वगैरे इकडे ठेवला तो. आणि आपण पण आपलं काम झालं, आपण आलो समुद्राला, आपला दाखवायला तुम्हाला समुद्र. बघा कसा वाटला सांगा. काय म्हणता पब्लिक? पहिलं एवढं घाण राहायचं नाही ते समुद्रावर, आता एकदम गोव्यासारखं समुद्र झालेला आहे एकदम. कुठं तुम्हाला कचरा वगैरे दिसणार नाही. हे बघ, मुंबई महानगरपालिकेने ना एकदम स्वच्छ करून टाकला समुद्र. किती छान बनवलं बघा. इथे एक तर काडी कचरा नाही भेटणार तुम्हाला. अंधेरी वेस्ट जुहू समुद्राला कुठेच नाही भेटणार तुम्हाला, कचराच नाही भेटणार. फक्त कबूतर दिसतील आणि बाकी दुसरे कबूतर दिसतील. ते बघा, हे चाललेत बघा कबूतर, हे कबूतर दिसतील. कॉलेजचे कबूतर असतात, अंकल आंटी पण असतात. कॉलेजचे कबूतर येतात आणि हे कबूतर येतात आणि माझ्यासारखे पण फिरायला येतात. बरं वाटते यार, समुद्राला आल्यावर सुकून वाटते थोडंसं, एकांत बसून. हे असे जहाज बरं वाटते. हे बघा जहाज दिसतात समुद्रात जहाज तुम्हाला. काही काही प्रोजेक्ट चालू आहेत. पहिलं इथं दिसायला काही दिसत नव्हते असे. एक 5-6 वर्षाखाली आहे ना, एक 10 वर्षापूर्वी असं इथं समुद्राला, अंधेरीच्या जुहूला असं काहीच नव्हते हे जहाज वगैरे. आता मोठमोठे प्रोजेक्ट चालू केले मोदी सरकारने. जोपर्यंत आपलं मोदी सरकार आहे, BJP सरकार आहे, तोपर्यंत आपला देश सुखरूप आहे.
कोण कोण मानते आपल्या BJP सरकारला? जे BJP सरकारला शिवाय देतात ते काँग्रेसी लोक असतात आणि काँग्रेसचं अस्तित्व मिटलेलं आहे. अजून 5 वर्षानंतर काँग्रेस दिसणार पण नाही. काँग्रेसनं पूर्ण देशाला बर्बाद करून टाकलेलं आहे. जाऊ द्या, पण आपला ब्लॉग बघायचा. काँग्रेसवाल्यांना मग राग येईल, राग येऊ देऊ नका. माझ्या काही घरचा पक्ष नाही, तुमच्या पण नाही. जो सरकार, जे पक्ष चांगला सरकार चालवेल त्याला चांगलं म्हणायला काय हरकत नाही आणि जो पक्ष देशाला बुडवतो त्याला वाईट म्हणायला काय हरकत आहे का? नाही. आपल्या BJP सरकारनं भरपूर काही चांगलं केलेलं आहे. 10 वर्षापूर्वी इथं भरपूर कचरा दिसायचा या दिवसामुळे जुहू चौपाटीला. आता कुठं कचरा दिसते का सांगा? कायदा सकाळी कडक केलेला आहे, नगरपालिकेनं स्वच्छ करून टाकलेला आहे. तर मंडळी, जय श्रीराम, हर हर महादेव. तुम्हाला जर आपला ब्लॉग चांगला वाटला तर कमेंट आणि लाईक ठोकायलाच पाहिजे आणि जय श्रीराम बोललंच पाहिजे. हर हर महादेव.